भारत आणि गयाना यांच्यातल्या संबंधांना नवा आयाम मिळाला असून गयानासह कॅरेबियन देशांच्या उन्नतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यासाठी भारत सज्ज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नरेंद्र मोदी आणि गयानाचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद इरफान अली यांच्यात झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्याआधी दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय चर्चा झाली. तसंच दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत आरोग्य क्षेत्र, युपीआयचे डिजिटल पेमेंट, कृषी आणि संलग्न क्षेत्र अशा विविध क्षेत्रांमध्ये सामंजस्य करारही झाले. गयानाला अन्नसुरक्षा देण्यासाठी भारत कटिबद्ध आहे. भारताच्या तंत्रज्ञानाचा लाभ मानवतेच्या कल्याणासाठी देण्याचं अभिवचन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी दिलं.
भारत और गयाना सहमत है कि सभी समस्याओं का समाधान डायलॉग और डिप्लोमेसी से होना चाहिए. हम एकमत है कि ग्लोबल इंस्टीट्यूशंस में सुधार आज के समय की मांग है. क्लाइमेट जस्टिस हम दोनों के लिए प्राथमिकता का विषय है. सभी विषयों पर हम मिलकर प्रयास करते रहेंगे. भारत फार्मा प्रोडक्ट्स के लिए गयाना का महत्वपूर्ण स्रोत है. हम फार्मा एक्सपोर्ट्स बढ़ाने के साथ साथ गयाना में जन औषधि केंद्र बनाने पर भी काम करेंगे. गयाना के इंफ्रास्ट्रक्चर विकास में भारत एक विश्वसनीय पार्टनर के रूप में योगदान देता रहा है.
गयानामध्ये जनऔषधी केंद्र सुरू करणार असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. कोणत्याही समस्येचं निराकरण संवादाच्या माध्यमातूनच होऊ शकतं यावर दोन्ही देशांचं एकमत असून आंतरराष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाच्या संस्थांमध्ये कालानुरूप बदल करण्याची गरज असल्याचंही दोन्ही देशांना मान्य असल्याचं पंतप्रधान म्हणाले. पर्यावरणाशी संबंधित मुद्द्यांना प्राधान्य देऊन दोन्ही देशांमध्ये सर्वच क्षेत्रांमध्ये प्रगतीची घोडदौड अशीच चालू ठेवता येईल असं ते म्हणाले. भारत आणि गयाना यांच्यातले घनिष्ठ संबंध हे परस्पर विश्वासाचं प्रतीक आहे. भारतानं गेल्या वर्षी गयानाला दोन डॉर्नियर विमानं दिली होती. गयानासाठी भारत हा औषधांच्या पुरवठ्याचा एक महत्त्वाचा स्रोत आहे असंही ते म्हणाले. दोन्ही देशांनी जागतिक स्तरावर हरित आणि शाश्वत विकासाच्या दिशेनं ठोस प्रयत्न करण्यावर भर दिल्याचं पंतप्रधान मोदी यांनी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबतची चर्चा अत्यंत फलदायी झाल्याचं मोहम्मद इरफान अली यांनी सांगितलं. गयानाच्या विकासासाठी तंत्रज्ञानाची मदत दिल्याबद्दल त्यांनी भारताचे आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहम्मद इरफान अली जॉ मोहम्मद इरफान अली जॉर्जटाऊन इथं एक पेड माँ के नाम या संकल्पनेअंतर्गत त्या दोघांनी वृक्षारोपण केलं.
त्याआधी पंतप्रधानांना औपचारिकरित्या गार्ड ऑफ ऑनर प्रदान करण्यात आला.